जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत गट्टेवाडीच्या ओपन मैदानामध्ये आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खेड नांदगिरीचा मंगळ्यासुद्धा आला आणि आपले ज्येष्ठ बैलगाडी मालक रवींद्र भाऊ मोरे. भाऊ नमस्ते. आणि मित्रांनो, भाऊ बऱ्याच दिवसातनं भेटले आणि मंगळ्या पण होता, तर म्हणलं भाऊंचा बरेच दिवस झाले व्हिडिओ काढला नव्हता, तर हा व्हिडिओ काढतोय. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले जय गणेश केसरी मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, कसं काय नियोजन आहे रे आज?
आज आहे झऱ्यातला बैल.
झऱ्यातल्या कोणाबरोबर पाळणार आहे पण?
राजा म्हणून.
राजा म्हणून आहे. बरं, राजा म्हणून बैल आहे झऱ्यातला, त्याच्याबरोबर मंगळ्या पाळणार आहे. दादा, बाकी काय म्हणताय?
काय नाही झालं.
किती दिवसात आणलं बाहेर काढले त्याला?
आता एक त्याशी एक ह्याला होता गटाला.
हां.
गट काढला होता.
कुठल्या मैदानात?
त्या कुठलं मैदान खेळलं रे? माझ्या लक्षात नाही नाव त्याचं गाव.
बरं बरं बरं. आता मग किती दिवसाच्या गॅपनी काढला ते साधारणतः?
एक 8 शिवाचं 22 वेळा गट काढलाय आणि आपला 16 वेळा गट काढलाय आणि 2 वेळा फायनल राहिले.
हां. होय.
हो.
काय अनुभव असतो पुसेगावचं गट पास केला?
पुसेगावचा गट काढणं म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात एक नंबरची गाडी पळाली त्याची जमा.
होय.
हो, पुसेगावचं मैदान म्हणजे हिंद केसरी मैदान अख्ख्या महाराष्ट्रात.
16 वेळा गट काढला म्हणजे 16 वर्ष झालं तुम्ही मैदानाला हजेरी लावली.
मैदानाला नव्हे, मैदान पुसेगावचं कधीच सोडलं नाही 46 वर्षात.
नाहीत ना?
नाही नाही नाही, कधीच नाही.
आणि 16 वेळा गट काढणं म्हणजे खूप मोठा आनंद आहे.
16 वेळा गट काढला.
सेवागिरींचाच आशीर्वाद का हो?
सेवा 16 वेळा गट काढलाय, चांगल्या चांगल्या गाड्या मारून गट काढलाय, पण सीमेला बैल पुरत नाही, ती काय होत नाही. आणि गोरगरिबाला पैरं कुणी देत नाही. ती मोठ्या वर्गातली माणसं खालच्या वर्गातला कितीही बैल पळाला तर त्याला पायरा देत नाही ती.
नाही.
नाही देत नाही. ते वरच्या लेवलचे त्या वरच्या लेवलच खेळते त्यांच्या त्यांच्या स्टेटसमध्ये.
अवघड आहे काय?
अवघड अवघड, लय अवघड आहे. तर त्यांच्या त्यांच्या स्टेटसमध्ये ते खेळते ते. खालच्या वर्गातला कितीही बैल पळू द्या, त्याला पैरं देत नाही ती. मोठ्याचा बैल मोठ्याच्या बैलावर पळतो नावासाठी.
नाही. चालतंय मोरे सरकार, धन्यवाद.
नमस्ते.
प्रेक्षकांना आपलं नाव सांगा.
सुधीर पैलवान, डोंबळवाडी.
डोंबाळवाडी. बरं, आणि आज कुणा घेऊन आलाय?
आज काजल आणलाय.
बघा मित्रांनो, काजल आला, एकदम देखणा आहे. दादा, शिंगाचा कलर एकदम स्काय ब्ल्यू केलाय, चांगलं आहे चॉईस आहे.
हा, पहिल्यापासून आपल्या बैलाला शिंगाला हीच कलर असतो.
हीच कलर आणि दिसायला पण त्याच्यामुळे उठावदार दिसतोय.
हा.
बरं, काय सांगाल आज कसं काय नियोजन आहे काजलचं?
आज मांडकीचा बलमान दोन्ही इथे.
मांडकीचा बलमा. बरं, आपला काजल कुठल्या खांदी दादा?
दोन्ही साईड कड.
दोन्ही साईडकडे. बरं बरं. बघा मित्रांनो, मांडकीचा काय म्हणाल तुम्ही ना?
बलमा.
बलमा. मांडकीचा बलमा आणि काजल पाळणार आहे डोंबाळवाडीचा. अतिशय सुंदर नियोजन केलंय दादा. आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रा नमस्ते.
नमस्कार.
नाव सांग ना प्रेक्षकांना.
अमन मंगलगिरी, दिलकुश दालच्या पुलाव, कराड.
कराडा. आणि मित्रांनो, तुम्ही पक्ष बघू शकता वाघेरीचा बादल आणि अलीकडच्याच नाव काय मित्रा?
काना.
काना पण आलाय. कसं आहे बादलचं, कसं नियोजन आहे?
हाय तीच गाडी.
हाय तीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नाव काय आपलं?
तानाजी.
बरं, आणि काय सांगाल, कुणाला घेऊन आलाय तुम्ही आज?
मायबी आणि बादल.
माहिब्या. मित्रांनो, माहिब्या. माहिब्या कुठला आहे दादा?
मायब्या मुंबई.
मुंबई. आणि बादल?
बादल दुधे भावी.
दुधबावीचं. आज कसं नियोजन आहे माहिब्या आणि बादलचं?
घरचीच गाडी.
तीच गाडी पाळणार. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव?
अक्षय विरकर.
अक्षय विरकर. बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
आज गरुडा आणला.
मित्रांनो, गरुडा आलाय बघा. विरकरवाडी नाव का? कसं काय नियोजन आहे गरुडाचं? कोणाबरोबर दिसेल? सोन्या 2211 बरोबर. मित्रांनो, गरुडा पाळणार आहे. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पवन पण आलाय. पवनचं गाव कुठलं दादा? शिरवली. बरं, आज कसं काय नियोजन आहे पवनचं?
आज नियोजन चांगलं.
कोणाबरोबर दिसेल?
इथलं आहे, गंगोतीचा बैल.
गंगोतीचा बैल आहे. पवन कुठल्या खांदी हो?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदी बघा. पवन किती दिवसाने काढलाय मैदानात?
8 दिवस झाले या चोराडच्या ओपनच्या मैदानात.
8 दिवस त्यानंतर आज. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक बबलू शेठ भेटलेले आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
बरं, काय सांगाल, आज कुणाला घेऊन आलाय?
आज हरण्याला आणले.
मित्रांनो, हिंद केसरी हरण्यासुद्धा मैदानात दाखल झाला, बघू शकता आपण. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आज आहे चांगल्यापैकी, वादळ आहे मानगरचा.
वादळ. बरं बरं, आणि आदत पण घेतली आता कळले समजलं.
हो, आदत नाही, तो दुसरा आहे गुज्जर.
दुसरा आहे.
हां, गुज्जर आहे, दुसरा आहे.
हां, बरं, दुसरा आहे.
चांगल्यापैकी एक फायनल केली त्यांनी.
बरं बरं बरं,
आणि त्या दिवशी गुरसाल्याला हरण्याने जे ना कार्तिकने एक नंबर केला, त्या दिवशी गटपास केला, पण कुठंतरी एक मार लागल्यामुळे मी त्याला न पलवण्याचा सेमीला निर्णय घेतला आणि आता त्याला कवर केलेलं आहे पण येणाऱ्या मैदानाला दुसरा नाही, गुज्जरला.
हां, बरं बरं. कार्तिकला लागला होता का माळ? गुज्जरला लागला होता. बरं,
हां, आणि आता कार्तिक आणि ह्या चौधरवाडीचा नियोजन.
चौधरवाडीत पुढच्या परवा दिवशी कार्तिक आणि ह्याच परत पाळणार.
बरोबर.
बरं मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला कार्तिक आणि हरण्या मला वाटतं परवा दिवशी मैदान आहे चौधरवाडीचं, 4 तारखेला त्या मैदानात दिसतील पळताना. चला, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
ते आपलं नाव आणि गाव कुठलं?
नमस्ते. सचिन मगरे, छत्रपती संभाजीनगर.
बरं, आणि आज कोणता बैल घेऊन आलाय?
दरबार.
दरबार. दरबार का नाव ठेवलं?
ते आपल्या जुन्या बैलाचं नाव होतं, त्याच्यामुळे दरबार.
बरं बरं, आणि कोणकोणत्या खेळात पळतो हा?
बिनजोडला आणि तीन फेरे.
हां, 3 फेऱ्यात. बरं बरं बरं, आणि बाकी काय सांगाल, आज कसं काय नियोजन आहे दरबारचं?
दरबारचं चांगलंच नियोजन आहे.
चांगलं. आज कोणाबरोबर दिसेल पळताना?
तो मुरुमचा सैतान.
मुरुमचा सैतान, त्याच्याबरोबर नियोजन केलं. अजून किती बैल आणलीत?
दोन आणलेले.
दुसरा कुठला?
बागड शेट आणलेला आहे तो.
बागड आहे बघा मित्रांनो, पलीकडचा बागड शेटे. हा, तो कुठला खांदी दादा?
हा डावीचा.
डावीचाच आहे. म्हणजे हा डावीचाच आहे.
हा पण डावीचा आहे.
बागडचं कसं काय नियोजन आहे?
बागडचा नाही, तो आज जरा बिमार आहे त्याच्यामुळे.
बरं, नुसतं आपलं ठेवा आणलाय. बरोबर ते. आणि आत्ता कुठं राहताय काय, कसं काय?
तर आप्पा, सचिन आप्पांच्या घरी होतो.
बरं बरं, कुठले?
बावळे.
वावरे, माळशिरसचे.
हो.
बरं, तिकडं आता. बरं, चालतंय, चला, शुभेच्छा तुम्हाला. भेटलेले प्रसिद्ध सुट्टी मेकर तुषार साबळे. दादा नमस्ते. आज कसं काय नियोजन आहे, कुणाला घेऊन आलाय? मित्रांनो, सायतान आलाय बघा. गाव कुठलं सायतानचं?
मुरुम शेनवडी.
मुरुम शेनवडी. आणि कसं काय नियोजन आहे आज साहित्याचं? ते ह्याच्याबरोबर नियोजन आहे, छत्रपती संभाजीनगरचा आला आहे तो दरबार, त्याच्याबरोबर नियोजन आहे. अंदाज गट काय जर तर? बरं, चला, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अमित शेठ. नमस्ते.
नमस्ते.
बरं, काय कसं काय दादा, आज मैदानाला कसं काय?
बैल घेऊन आलोय.
बरं, कुणाला आणले?
काही इथल्या गावातल्याच बैलाला आहे.
बरं.
मित्राचा बैल आहे.
आज कुणाला घेऊन आलाय तुम्ही आज?
टिटवीच आहे.
टिटवीच आहे.
आदत खोंड आहे त्याला दिलाय.
आदत त्याच्याबरोबर. बरं, चांगलं नियोजन केलं म्हणायचं.
हो.
चला, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
गारळवाडीचा सर्जा पण आलाय आणि पलीकडे तुम्ही पाहू शकता माऊली पण आलाय. दादा, नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, कसं काय नियोजन आहे आज सर्जाचं?
आहे आपलं सुंदर आणि ती त्या दिवशीचीच गाडी.
त्या दिवशीच गाडी पाळणार आहे. बरं मित्रांनो, त्या दिवशी एक नंबर केला होता, तीच गाडी पाळणार आहे आज. सुंदर आणि सर्जा पाळणार आहे. आणि माऊलीचं कसं काय नियोजन आहे दादा?
माऊलीचे शेटणी केली ती आपल्याला माहित नाही.
शेटणी. बरं, शेटणी केलं. त्याला शुभेच्छा तुम्हाला दादा.